मित्रांनो, माझं नाव Krishna Vanne आणि आज आम्ही गेम चालू करत आहोत. बघा आता हा मस्त गेम आहे. हा आम्ही आज गेम घेऊन आलो, तुम्ही बघा लय भारी गेम आहे हा. आणि आज काय आहे, आज मिनिमम आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही गेम चालू करतो मस्तपैकी. तुम्ही बघा, लय मजा येणार, इंटरेस्टिंग गेम आहे एकदम. तुम्हाला दाखवतो बघा. बघा आमचा यामध्ये काय काय बघा, ग्रीन चटणी, लाल चटणी, गुलाबजामुन, हा नंतर केक्स आहे, नंतर आपल्याला फ्रुटी दिसेल, नंतर तुम्हाला हे दिसेल बघा मंचुरियन भजी आणि हे काही चिट्ट्या आहे. या चिट्टीच्या आधी फक्त हे बघा, हे कन्स्टंट बघा, हे खिलाडी बघा, हे हाय करा, हाय करा, भारत माता की जय बोला.
जय भारत माता की जय.
स्टार्ट करतोय, तुम्ही आता तुम्हाला दाखवतो गेम. पहिला कंस्ट्रक्टर बघू का काय कसं खेळतो. हा पहिला, अरे अरे ही बघा, अरे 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 अरे
अरे
अरे यार, अरे एखादी जीता, अरे अरे जीता एखादी तर, अरे यार ए. अरे थांब, जितली जितली जितली, चल एक चिठ्ठी उचल, थांब थांब, एक चिठ्ठी उचल, एक चिठ्ठी दे. पहिला विनर भेटलाय आपल्याला. काय येतं बघा,
बटाटा भजी.
घ्या घ्या, एक बटाटा भजी घ्या, घ्या बघू, घ्या बघू, द्या चिठ्ठी, द्या चिठ्ठी, द्या इकडे चिठ्ठी द्या, चिठ्ठी द्या. हा, विनर झाली. काय तर ठेवायचं नाही, हा, खा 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 खा.
पाटी.
अरे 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 बटल्या खाशील काय? हा खेळलो का वर? अरे बा मित्र, केक वगैरे काय केकावर मारती. अरे आय, काय खायचं तुला? उचल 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 उचल.
नीला. लाल चटणी.
<laughs> बघा कुठली लाल चटणी आहे. हे बघा.
हे बघा मित्रांनो, खावा खावा. हे पुसू नको.
पुसू नका अंगाला, अंगाला पुसू नको बेटा. कशी आहे?
भजी खा, भजी खा.
ए, ए.
नको. हा हा.
खा तू पूर्ण.
ओ, तिसरा विनर.
लाल.
काय?
चाललंय?
काय?
काय चाललंय?
लाल चटणी.
हा. आईचं नशीब चांगले, पोराचं नशीब खराब.
तू पुढे बघ.
खाता चटण्या फक्त लाल लाल. अरे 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 यार. अरे आओ बघू, दाखव चटणी चट
हो. गुलाबजाम.
बघू.
नाही, गुलाबजाम नाही.
गुलाबजामुन बघा मित्रांनो, पोरांनी गुलाबजामुन करा, चटणी खाऊन वैतागला म्हणून गुलाबजामुन घेऊन आला. हे बघा गुलाबजामुन घे घे, एक गुलाबजामुन घे.
खाल्लं की.
कसं आहे हे बघा मित्रांनो गुलाबजामुन. आ, बायला आमच्याकडे गुलाबजामुन भेटत नाही.
हो.
हो हो, काय फटाफट जिंकतात.
तन्मय गुलाबजामुन.
लाल चटणी,
हा, लाल चटणीच आहे बहुतेक.
लाल चटणी.
लाल चटणी.
बारक्या लाल चटणी खा.
ए थोडी आहे, थोडी आहे. अरे थोडी थोडीच पाहिजे बाबा.
काय?
हे पण आले गेम मध्ये बघा आता. बघा आता माझी बारी मित्रांनो. हे का, हे काय खेळतं तुम्हाला सामने? हे का, ठीक आहे, ठीक आहे.
हा.
या. मुलगा माझा बघा काय खातोय बघू.
लाल चटणी, लाल चटणी.
काय त्याला सारखं लाल चटणी खातो?
ए,
मग लाल चटणी काय?
लाल चटणी.
अरे
माझ्या लय भारी खाणार.
काय तर ना, चटणीच खातोय, चटणीच, दुसरं काय खाणार नाही.
हो.
हो हो, बघू काय.
मिरची. ए मंचुरियन, सॉरी मंचुरियन.
आ, आता कुठे गोड वाटलं असेल त्याला.
बटाटा.
बटाटा भजी.
अरे, किती वेळा खाशील बटाटा भजी बाय?
ए.
ए, हिरवी चटणीमध्ये अजिबात लावायचं ना हात. हात लावायचं नाही कशालाच.
लावू शकतो.
नाही, ज्याच्या जीचा जे येईल ते हिरवी चटणी पण चिठ्ठी आहे त्यामध्ये.
घेतले ना मी.
ए, नाही नाही, एकच चान्स. चल.
येस.
नाही नाही नाही. अरे अरे.
केक नाही आला अजून.
केक खायचा आहे.
आता भजी नको येऊ दे मला.
काय येते भजी का? हिरवी चटणी.
का बाई, काय हिरवी चटणी का? थांब थांब. ए, हिरवी चटणी.
ए, एवढी बाई.
काय?
खायची असते हिरवी चटणी. ना माझी डायल आहे.
अरे, काय खायचं तुला? हिरवी चटणी झाली. अरे केक. ए बेटा, असं नाही खायचं. अरे अरे अरे.
थांब बाकी बाबू थांबा.
अरे. अरे, अगं बाय, जीत की.
काय गं, मी नुसतं हात द्या.
मी पोरांची पर्वा करते.
अरे.
मी सगळं खाल्ल्यावर ना.
हळू. आ.
पोरांची पर्वा करते. खाल्ल्यावर कसं व्हायचं?
गुलाबजाम पाडतील. एकच भेटलाय गुलाबजाम फक्त लोक.
अरे.
अरे अरे, आरामशी खेळा, आरामशी. काय करू नका, आरामशी खेळा. अरे अरे, तन्या, चटणी खाल्लंच नाही तुम्ही. अरे, काढ की काय ते चांगलं.
गुलाबजामुन.
म्हणजे फ्रुटी तुझी. अरे, फ्रुटी वाट बघते तुझी. अरे, केक तुझी वाट बघते, फ्रुटी तुझी वाट बघते.
आउट झाली. झाली आउट.
दमली बायको माझी.
हा?
ओ हो, बघ काय चिठ्ठी उघड. लाल चटणी.
नाही.
लाल चटणी नाही, गुलाबजामुन.
हिरवी चटणी.
अरे, बटलेला का चटणी का? हे बघा मित्रांनो, हिरवी चटणी.
सांग, घे माझ्या पोराला हिरवी चटणी दे.
हिरवी चटणी, लाल चटणी, हिरवी चटणी, लाल चटणी, याच्या मागच लागले तण्याच्या.
ओ,
ओ हो, आता गुलाबजाम.
गुलाबजामकडे गेलाय तर नाही. गुलाबजामुन. नाही तर फ्रुटी.
गुलाबजामुन. फ्रुटी.
मंचुरियन.
अरे, मगाशी पण मंचुरियन खाल्लं तरी. हे बघा मित्रांनो, मंचुरियन.
अरे.
तन्मयला तर फ्रूट आहे ना.
आता एक कन्सेंट थोडे हात लाव.
हा, वापस वापस. फायनल.
फायनल एक चिठ्ठी राहिलेली आहे. गेम लय आता हे झालेलं आहे.
हो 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 हो, बारकरी मारली बारकरी. ए हो बाग.
बारकेलाच धरते.
लाल चटणी.
हिरवी चटणी, लाल चटणी, सॉरी, लाल.
नाही, हिरवी आहे, हिरवी आहे.
लाल आहे.
हिरवी आहे.
लाल आहे.
हिरवी आहे बघ.
हिरवी चटणी, सॉरी.
मित्रांनो, शेवटीची बघा खायला भेटले हिरवी चटणी. हे दे थोडी जरा. आणि मी पप्पा म्हणून हे माग, हो, खाते,
का संपलेला आहे.
गुलाबजाम तन्मयला चारत आहे.
बघा, लय गुलाबजाम केला, लय गुलाबजाम खायला भेटलं ना. शेवटी मी त्याला माझ्या मनाने गुलाबजाम चारतो. खा बाबा खा. मित्रांनो, गेम तुम्हाला कसा आवडला? गेम आवडला तर प्लीज लाईक करा मित्रांनो. हा चला, आणि काळजी घ्या सगळ्यांना. वंदे मातरम आहे का नाही?
हो हो.
आणि आज काय, सर्व भारतवासियांना 15 ऑगस्टच्या लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे भारत, वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
मोठा नाही.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
बोल तू बोल पटलं.
भारत माता की भारत माता की
जय. जय. वंदे वंदे.
मातरम. मातरम. काय पडलं?
चला बाय. चला बाय. घ्या काळजी सर्वांनी आपापली.
बाय.
चला.